प्रत्येकाला प्रत्येक शिक्षकांचा स्वभाव माहिती आहे, कोण किती कठोर होतं, कोण किती मृदू होतं. त्याच्यात कठोरतेमध्ये माझी गणना होती,
सर, तुम्ही घड्याळ काढली ना वर्गात, त्याला टेबलावर ठेवली, मग समजून घ्यायचं.
ते समजून घ्यायचं की एक करून पाटा पडल्याशिवाय राहणार नाही.
कार्यक्रम ओके आज.
त्यामध्ये असा भेद नव्हता की हा मुलगा आहे आणि हा मुलगी आहे, कारण बघण्याचा दृष्टिकोन माझा त्यावेळचा वेगळा होता.
सुरुवात माझ्यापासूनच व्हायची.
कारण मी त्याच पंचक्रोशीतला तिथलाच रहिवासी आणि आपल्या पंचक्रोशीतले शाळेतले आपले विद्यार्थी, आपले म्हणण्यापेक्षा माझे विद्यार्थी हे काहीतरी शिकले पाहिजे आणि पुढे गेले, त्याचं हे समोर उदाहरण आहे. किती पुढे गेले हे तुमच्या समोर उदाहरण आहे, माझ्या डोळ्यासमोर उभं आहे उदाहरण. आमंत्रण द्यायला आले, फार बरं वाटलं, कारण आधीच्या बॅचेस बऱ्याचशा कार्यक्रम करत होत्या, त्याच्यामध्ये आम्ही हजर राहत होतो. सरांनी सांगितलं की आनंद हा आनंद नाही, हा परमानंद आहे. हा काय आहे? परमानंद आहे, जो आनंद कुठेच मिळू शकत नाही, ज्याची गणना काहीच होऊ शकत नाही, किंमतच होऊ शकत नाही त्याची, असा हा आनंद आहे. आणि हा आनंद आपल्याला गेट टुगेदर मिळतो. आम्ही घरी सुद्धा हा आनंद मिळू शकत नाही, हे लक्षात घ्या. आणि तुम्ही सुद्धा मिळू शकत नाही. प्रत्येक जण हा आपापल्या कामामध्ये बिझी असतो. प्रत्येक जण नवीन नवीन कौशल्य हा आत्मसात करण्याचा प्रयत्न करत राहतो. आपण कुठेतरी पुढे गेलं पाहिजे. धडपड लहानपणापासून सुरू होते, पण ही धडपड कुठे संपते? धड पडेपर्यंत धडपड संपत नाही. आपलं धड जेव्हा पडतं तेव्हा धडपड संपते. अजून चालूच आहे धडपड, आलं का लक्षात? आणि एका विद्यार्थ्याने सांगितलं की स्वामी समर्थांचे गुरु आहेत. ठीक आहे, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू तुमच्या बरोबर आहे. खरोखर आतापर्यंत नाही, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत गुरुचं स्थान हे उच्च पदावर आहे, उच्च पदावर आहे, उच्च पदावर राहील. माझ्या सरांनी सांगितलं मी आहे तिथे तू नाही, आणि जिथे तू आहे तिथे मी नाही. याचा अर्थ तुम्हाला कळला नसेल. खरोखर जर आपण अध्यात्माचा जर विचार केला, जिथे मी संपतो तिथे फक्त तूच राहतो एकटा. ते तू ते तू सोयी है तू, कुठे बघायची गरज नाही. आपलं आपण स्वतः त्यामध्ये आहोत. ज्या वेळेला तुम्ही खरोखर नामस्मरण करणार गुरुचं एक चित्ताने, जेव्हा तुम्ही नामस्मरण करणार त्यावेळेला तुम्हाला इतकी सद्बुद्धी होईल की तू आणि तो वेगळा नाही. अशी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर हरीच जहाला. स्वतः हरी आहेत तुम्ही. स्वतः कोण आहेत? तुम्ही राम आहेत. तुम्ही म्हणणार मी स्त्री आहे, मी पुरुष आहे, हा भेद शिल्लक राहत नाही.
हे हे विश्वचे माझे घर अशी मते जयाची स्थिर, किंबहुना चराचर हरीच झाला. हे लक्षात ठेवा, जिथे मी तू संपतो तिथे स्वतः हरी असतो. बघा, प्रत्येक जण राम कसा आहे. अपने नाम को चतुर्थ गिनो, आपल्या स्वतःच्या नावाला चाराने गुणा. अपने नाम को चतुर्थ गिनो, उसमें पंचतत्व मिलाने का काम, उसे आठ से भागो, बाकी रहा ओ मेरा राम. हे लक्षात ठेवा. प्रत्येकाचं लक्ष, प्रत्येक जण राम आहे, प्रत्येक जण सीता आहे, फक्त बाकी दोनच शिल्लक राहते, दोनच शिल्लक राहते. आता आपण सगळेजण एवढे काबाड कष्ट करून इथून लांबून आलेत, प्रत्येक जण आपला व्याप सोडून आलेत, हा आनंद वेगळा आहे. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जसे जसे आले तसं प्रत्येकाने एकमेकाकडे निरखून पाहिलं, हा कसा दिसतो. कारण त्यावेळची विद्यार्थी दशा आणि आजची दशा याच्यामध्ये आसमान जमीन आसमानचा फरक आहे. काही फक्त चेहऱ्याने ओळखीचे लागले, काही नावाने नाव सांगितल्यानंतर ओळखीचे लागले. कारण प्रत्येक जण त्या विद्यार्थी दशेमध्ये आपली शाळा अशी होती की सगळी हिऱ्याची खाण होती, सगळी हिऱ्याची खाण होती. पण जे त्यांची किंमत करणारे होते त्यांची किंमत त्यांना करता आली नाही. लक्षात ठेवा, त्यांची किंमत त्यांना करता नाही आली, पण त्यांच्या हातून जे विद्यार्थी घडले ते सगळे हिरेच घडले, ते सगळे हिरे घडले. लक्षात ठेवा. आल्याबरोबर पहिली गोष्ट झाली आपली पाहणं, नातं. आता तुम्ही एकत्र आले, आपण विद्यार्थी आहोत, आपले मित्र आहेत, आपले मैत्रीण आहेत, याच्यामध्ये पहिला गोष्ट दृष्टिकोन झाला नातं कशावर टिकतं. हे पाच गोष्टीवर नातं टिकतं. पहिली गोष्ट असते पाहणं, नंतर आवड, निवड, स्वीकारणं आणि सगळ्यात महत्वाचं ते निभावणं. लक्षात आले का पाच गोष्टी? पहिली गोष्ट पाहणे, आवड, निवड, स्वीकारणे आणि नंतर निभावणे. आता तुम्ही सगळेजण एकत्र आलात, पण हे निभवणं फार महत्वाचं आहे. आणि हे केव्हा निभवू शकतं की ज्या वेळेला तुमचं कम्युनिकेशन गॅप राहणार नाही तेव्हा. मग माझा पती काय म्हणेल, मी त्याला कसं काय फोन करू? हा? जरूर त्यांचा धाक जरूर ठेवा, कारण त्यांना जर तुम्ही आनंद आणला असतं या ठिकाणी, आले जावई बापू ते फार आनंद आहे आम्हाला, पण तुम्ही जर सगळ्यांनी त्यांना सोबत आणलं असतं तर आणखी वेगळा आनंद निर्माण झाला असता. त्यांनाही कळलं असतं की आमचे मित्र, आमच्या वर्गातले शिक्षक, आमचे मित्र कसे आहेत, इतरांपेक्षा फार वेगळेच आहेत.
ना भूतो न भविष्यती असे तुम्हाला गुरु मिळणार नाही आणि असे आम्हाला विद्यार्थी सुद्धा मिळणार नाही, नाही मिळणार, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून प्रत्येकाने ही गोष्ट सांभाळला की आपण आता गेट टुगेदर आल्यानंतर काहींची मुलं शिकता आहेत, काहींची अकरावीला आहेत, काहींची बारावीला आहेत, काहींची पाचवीला आहेत, ते सोडा, त्यांना आपण कसे पुढे नेऊ, आपल्या ज्ञानाचा उपयोग त्यांना कसा करून देऊ याचा विचार करा. कारण आता या स्पर्धेचं युग आहे, या स्पर्धेच्या युगामध्ये त्यांना टिकणं भाग आहे, टिकवणं भाग आहे, म्हणून त्यांना जास्तीत जास्त शिकवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की प्रत्येकाने आपसामध्ये हा जो कम्युनिकेशन आहे, आपण एकमेकांमध्ये संवाद साधतो आहे, हा चांगल्या पद्धतीने संवाद साधा साधा सुसंवाद साधा आणि हा संवाद आपली जी मैत्री आहे याचं वृद्धिंगत व्हावी असं मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपतो.